लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार की नाही, डिसेंबरला कोणत्या तारखेला मिळणार, डिसेंबरच्या कोणत्या तारखेला तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये पुढचा जो हप्ता आहे तो हप्ता केव्हा मिळणार, या सगळ्याबाबत या विषयामध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन बातम्या लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नवीन असाल तर, आणि व्हिडिओ बघ बघत असाल तरी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बातमी अशी आहे की एकनाथ शिंदे यांनीच असं सांगितलं भाषणामध्ये आणि काही न्यूज पत्रकार समोरसुद्धा सांगितलं की आम्ही लाडकी बहीण योजनेचे जे आहे पैसे आहे एकवीसशे ते आम्ही पुढे पण पाठवू. आणि देवेंद्र फडणवीससुद्धा यांनीसुद्धा सांगितलं की आम्ही लाडकी बहीण योजना जी आहे महाराष्ट्रात सुरू ठेवणार आहोत आणि समोरही आम्ही त्याच्यावर वाढवण्याचा आणखी विचार करू, परंतु आता सध्या आम्ही चाचणी करत आहोत, ज्याच्यामुळे भरपूरशा लोकांचा महिलांचा असं म्हणणं आहे की आमच्यासोबत फसवणूक केली गेली आहे, आतापर्यंत आम्हाला जी लाडकी बहीण योजनेचे पैसे आहे ते मिळालेच नाही, म्हणून आता जाच पडताल होणार आहे, पडताळणी होणार आहे, ज्यामुळे ज्या लोकांनी त्यांचा गैरवापर करून घेतला किंवा त्यांचे पैसे खाऊन घेतले तशा लोकांना आता लाडक्या बहीण योजनेच्या लिस्टमधून यादीमधून बाहेर काढण्यात येणार आहे आणि अशा महिलांचंसुद्धा नाव बाहेर काढण्यात येणार आहे ज्या महिलांकडे दोन लाखापेक्षा अधिक उत्पन्न आहे, वार्षिक उत्पन्न त्यांच्या कुटुंबातील लोक जर कमवत असतील त्यांचंसुद्धा नाव यादीमधून काढण्यात येणार आहे. आणि ज्या लोकांकडे चार चाकी वाहने आहे, खाजगी सोडून शेतीसाठी सोडून जे वा वापरणाऱ्या वाहने आहेत त्या ते सोडून इतर कुठल्याही उंच किमतीची वाहने असतील तर त्यांचंसुद्धा नाव या यादीमधून कापल्या जाणार आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या या नवीन अपडेटमध्ये असं अपडेट दिलं झालं गेलं आहे. तर लाडक्या बहीण योजनेमध्ये भरपूरशा लोकांचा महिलांचं नाव कापलं जाणार आहे या कारणामुळे. तर ही जी कारणे आहेत, ही जी अटी आहेत ती अटी आता समजून घ्या. आणि या योजनेवर आणखी काही अटी लागू करणार आहे शासन आणि त्यामुळे डिसेंबरचा जो हप्ता आहे तो हप्ता उशिरा मिळणार आहे भरपूरशा लोकांना. तर भरपूरशा महिला विचारत होत्या की लाडकी बहीण योजनेचे नवीन पैसे, नवीन डिसेंबरचा हप्ता केव्हा येणार आहे. तर डिसेंबरचा हप्ता येण्यासाठी भरपूर वेळ लागणार आहे. डिसेंबरचा पंधरा तारखेनंतरच तुम्हाला नवीन जो हप्ता आहे तो तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि त्याबद्दल शासन जे आहे लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय घेतील आणि लवकरात लवकर तुम्हाला एकनाथ शिंदे हे जे आहे भाषणामध्ये तुम्हाला नवीन अपडेट देतील की तुम्हाला एकवीसशे रुपये केव्हा मिळणार आहेत. तर एकवीसशे रुपयासाठी थोडा वाट बघावं लागेल, कारण की चाचणी पडताळणी आणि भरपूरशा लोकांचा भरपूरशा महिलांचं नाव यादीमधून काढणार आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त वेळ लागणार आहे. तर थोडंसं तुम्हाला आणखी काही दिवस वाट बघावी लागेल, जेणेकरून खऱ्या चांगल्या आणि गरजेपुरतं महिलांनाच योजनेचा लाभ मिळावा यासाठी ही चाचणी होत आहे. तर डिसेंबरमध्ये भरपूरशा लोकांना, भरपूरशा स्त्रियांचं नाव कापलं जाणार आहे, जे अटीमध्ये बसत नाही बरोबर, त्यांचं नाव किंवा त्यांचं उत्पन्न, त्यांचं वार्षिक उत्पन्न बरोबर बसत नाही, अटीप्रमाणे आहेत नाही, त्यांचं नाव कापलं जाणार आहे. धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट पटकन तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा.